लग्नानंतर पती-पत्नींमधील भांडण, मारामारी अशा सर्व प्रकारच्या कथा तुम्ही अनेकदा पाहिल्या आणि ऐकल्या असतील. पण उत्तर प्रदेशमधील ही घटना ऐकून तुम्हाला धक्काच बसेल. मिळालेल्या माहितीनुसार भूपेंद्र नावाच्या व्यक्तीचं नुकतंच लग्न झालं असताना त्याच्या सुखी संसाराला सुरुवातच झाली होती. पण याच दरम्यान लग्नाच्या दोन ते तीन दिवसानंतर मध्यरात्री भूपेंद्रला आपल्या पत्नीबद्दल जे काही सत्य समजलं तेव्हा भूपेंद्रच्या पायाखालची जमीन सरकली. लग्न झाल्यानंतर आपल्याला सुखी संसाराला सुरुवात होऊन आपण लग्नाच्या खूप साऱ्या आठवणी आपल्या मनाशी आशा बाळगून असतो. पण जेव्हा लग्न झाल्यानंतर पहिल्याच रात्री आपल्या पत्नीचं जे काही सत्य समोर येतं तेव्हा आपल्याला जीवन जगणंही कठीण जातं. असाच काही प्रकार उत्तर प्रदेशच्या एका भूपेंद्र नावाच्या व्यक्तीसोबत घडलाय. भूपेंद्रनं आपलं लग्न करून आपल्या नवीन जीवनाला सुरुवात केली होती. पण लग्नाच्या पहिल्याच रात्री भूपेंद्रला आपली पत्नी तृतीयपंथी असल्याचं समजल्यानं त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. यानंतर भूपेंद्रच्या कुटुंबियांनी आपल्या मुलाचं लग्न त्याच्या मेहुणीशी करून देण्यास सांगितलं. मात्र त्यावेळी मेहुणी अल्पवयीन असल्यानं ती वयात आल्यावर आम्ही लग्न लावून देतो असं तृतीयपंथीयांच्या कुटुंबियांनी भूपेंद्र आणि त्यांच्या कुटुंबियांना आश्वासन दिलं. सदर मेहुणी वयात आल्यानंतर भूपेंद्रच्या घरच्यांनी तिला पुन्हा त्या वचनाची आठवण करून दिली, पण पुन्हा सासरच्यांनी तिच्यावर हल्ला केला. यानंतर भूपेंद्रनं आत्महत्या केली. भूपेंद्रनं उचललेल्या या पावलानं दोन्ही कुटुंबांना हादरवून सोडलंय. दुःखी होऊन घरी आलेल्या भूपेंद्रनं घरात गळफास लावून घेतला.